हेवीनेस म्हणजे काय exactly?
Yes, I I will come to that point.
हां. हां.
इंटिरियर्समध्ये ज्या पण हेवी फर्निचर आयटम्स आहेत, ओके, हे झालं ॲक्च्युली जडत्व, म्हणजे रिअल फिजिकल जडत्व.
हं. हां. ओके.
दुसरं रंगाचं पण जडत्व असतं, म्हणजे काही रंग बघितल्यानंतर थोडं डोळ्याला आपल्याला जड वाटतं आणि काही रंग बघितल्यानंतर एकदम हलकं वाटतं, एकदम शांत वाटतं.
हां, हां. डोळ्यात भडक हं. हां, बरं. हां.
सो रंगाचं पण जडत्व असतं आणि तसंच सेम त्या स्पेसिफिक वस्तूंचं किंवा त्या स्पेसिफिक गोष्टींचं पण जडत्व असतं.
हं. वस्तूंचं. हं.
सो जसं इंटिरियर्समध्ये वॉर्ड्रोब्स असतील किंवा आपले फर्निचर आयटम्समध्ये मल्टीपर्पज स्टोरेजेस असतील, तर ते जर आपण शक्यतो जमलं तर दक्षिणेच्या भिंतीला लावलं किंवा नैऋत्याच्या भिंतीला लावलं तर तिथून ज्या पद्धतीचं थोडंफार असं म्हणू शकतो की एक type of negative energies create होतात किंवा निगेटिव्हिटी जी कम येते ती कुठे ना कुठेतरी त्याला एक थोडासा इंटेन्सिटी त्याची कमी करण्यासाठी आपल्याला मदत होते.
हं. हां, हां. हां. हं. ये तयार होते. हां. कमी करण्यासाठी मदत होते. ओके.
म्हणून जेव्हा इंटिरियरमध्ये आपण लेआउटिंग करतो तर we see to it की ॲटलिस्ट डोकं कुठे करतोय आणि हेवीनेस कुठे टाकतोय की ज्याच्यामुळे.
हं. हं. हं.
अच्छा, हे हेवीनेसचा अजून एक दुसरा एक सूक्ष्म त्याचा रिझन सांगते मी.
हं.
वास्तुशास्त्रामध्ये तुम्ही जर बघितलं तर vastushastra is nothing but actually निसर्गाचं पण शास्त्र आहे.
हं, हं, हं.
सो जेव्हा सूर्य जास्त तळपता असतो किंवा जास्तीत जास्त गरम जिथे होतो तो होतो दक्षिणेला.
हं. हं.
म्हणून जेव्हा फ्लॅटच्या रचनेमध्ये असो किंवा तुमच्या घराच्या कुठल्याही रचनेमध्ये असो, दक्षिणेची भिंत जर तुम्ही हात लावून कधीही बघितली आणि ती जर एक्सपोज्ड असेल साऊथला, भले ती एक्सटर्नल भिंत असेल, तर तुम्ही हात लावून बघितलं तर एक गरमी तिथे महसूस होते आणि हे कुणी करून बघू शकतं बेसिकली.
हं. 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 गरमी आहे, बरोबर. हो, हो. हं.
म्हणून जेव्हा आपण तिथे एखादं जड वॉर्डरोब टाकतो, मल्टीपर्पज स्टोरेज जड टाकतो किंवा तिथे वास्तुशास्त्राचे, आता नेक्स्ट आपण मी प्रिन्सिपल त्याचं सांगेनच, जे आम्ही इंटिरियरमध्ये यूज करतो ते one of the principle is stone cladding.
हं. हं. हं.
म्हणजे स्टोनचं आपण क्लॅडिंग करणं किंवा स्टोनचं पॅनलिंग करणं किंवा स्टोन त्याच्यावरती लावणं, त्याला टेक्निकली आम्ही पॅनलिंग क्लॅडिंग असं म्हणतो.
हं. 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 ओके. हं.
तर ते जर आपण केलं तर त्यांनी काय होतं की जो पण दक्षिणेचा जो तळपता सूर्य आहे त्याची जी गरमी आहे, त्याची अतिनील किरण आपण म्हणतो, त्याचा एक थोडाफार त्याचं ॲब्झॉर्प्शन केलं जातं.
हं. हं. हं.
त्यामुळे घरात एक प्रकारचं तुम्ही जर बघितलं तर थंडावा वाटतो.
हं.
ह्याच्यावर वास्तुशास्त्राचा वन ऑफ the principal लागू होतो, तो म्हणजे वास्तुशास्त्राचा किंवा फूडचा म्हणू शकतो, किंवा एक एक्झाम्पल देऊन सांगते की जसं गरमीमध्ये जेवण लवकर खराब होतं.
म्हणून आपण काय करतो, आपण फ्रिजमध्ये ठेवतो किंवा ह्या गोष्टी.
फ्रिजमध्ये ठेवतो.
आणि म्हणजे काय की आपल्याला ज्या जिथे थोडं थंड, राईट अमाऊंट ऑफ थंडावा, मी असं म्हणत नाही की खूप जास्त थंड आणि खूप जास्त गरम, एक व्यवस्थित व्यवस्थित कॅल्क्युलेटिव्ह गरमी किंवा कॅल्क्युलेटिव्ह थंडावा असेल तर आपल्याला बरं वाटतं, सुदिंग वाटतं, कम्फर्टेबल वाटतं.
बरोबर. थंडावा पाहिजे. हं. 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 हं.
म्हणून जेव्हा खूप जास्त गरमी त्या घरामध्ये वाढली किंवा त्या घरामध्ये जड असे काही कलर्स आपण ठेवले कुठल्याही एखाद्या दिशेला, ज्या दिशेला जास्त चांगली लाईट येते.
हं.
एक एक्झाम्पल म्हणजे वास्तुशास्त्रामध्ये राईट अमाऊंट ऑफ लाईट आणि चांगल्या क्वालिटीची लाईट ही उत्तरेतून, ईशान्येतून आणि पूर्वेतून येते. सो तिथे जर आपण जडत्व टाकलं तर you can imagine की तिथली जी पण लाईट आहे ती आपण ऑब्स्ट्रक्ट करतोय.
अच्छा. हं. अ, बरोबर. हं.
तिथला जो थंडावा आहे, भले तिथं भिंत असो, खिडकी नसेल, तरी देखील तिथे काय होतंय, एक प्रकारचा तो जो थंडावा घरात एंटर करणार आहे, तिथून जी लाईट त्या एक्सटर्नल भिंतीवरती पडून ज्या पद्धतीचं एनर्जीज तिथे क्रिएट होणार आहेत ते क्रिएट होत नाही.
हं. ऑब्स्टॅकल. हं.
म्हणून वास्तुशास्त्रानुसार काही नियम जर आपण इंटिरियरमध्ये वापरले की दक्षिणेला, नैऋत्येला आपण जडत्व टाकलं तर एनर्जी सर्क्युलेशन पण व्यवस्थित होते आणि गरमी किंवा जे पण गरम आणि थंडपणा ह्याचं पण बॅलन्स होतं त्या घरामध्ये, त्या स्पेसमध्ये.
हं. हं.
So this is the layout.
हं.
नंतर सेकंड आहे जडत्व.
हं.
आता आपण हळूहळू पुढे जातोय तर त्या पद्धतीने थर्ड सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फ्लोरिंग.
हं.
इंटिरियर करत असताना फ्लोरिंगमध्ये सुद्धा ह्या गोष्टीचा परिणाम होतो.
हं. हां.
वास्तुशास्त्रानुसार इंटिरियरमध्ये आपण जर जे पण फ्लोरिंग घेतोय ते ग्लॉसी, मॅट किंवा डार्क, लाईट ह्याचा एक प्रकारचा आपल्या विचारांवरती, आपल्या बॉडीवरती ह्याचा परिणाम होतो.
हं. हं. हं.
म्हणून वास्तुशास्त्रामध्ये काही डिरेक्शन्सला काही ठराविक कलर्स किंवा काही ठराविक फिनिशेस सांगितले गेलेले आहेत.
हं. हं.
जसं आपण मॅट फिनिश बघितलं तर थोडंसं आपल्याला अर्थी फिलिंग येतं.
अच्छा. हं.
सो मोस्टली आपण मॅट फिनिश जे आहे ते थोडंसं आपण साऊथ साईडला वगैरे देऊ शकलो, थोडं ग्लॉसी फिनिश असेल तर उत्तरेला देऊ शकलो, तर थोडंफार एनर्जी अगेन बॅलन्स करू शकतो.
हं. हं. बॅलन्स होतो.
आणि वास्तुशास्त्रात जे मेन पंचमहाभूतांवरती हे शास्त्र अवलंबून आहे तर ते पा फाईव्ह एलिमेंट्स आपण बॅलन्स करू शकतो.
हं. हं.
जसं मी मगाशी सांगितलं की उत्तरेतून, ईशान्येतून, पूर्वेतून एक चांगल्या क्वालिटीची लाईट येते.
हं.
तुम्ही जर आर्किटेक्चरच्या डिग्री कोर्समध्ये पण बघितलं तर त्याच्यामध्ये सांगितलं जातं की नॉर्थमधून जी लाईट येते त्याची क्वालिटी खूप चांगली असते.
वायव्येतून जो वारा येतो तो खूप चांगल्या प्रकारे वाहतो.
हं, हं.
म्हणून आर्किटेक्चरल प्रिन्सिपल्समध्ये सुद्धा वायव्य ओपन करतात किंवा वायव्येला असा पॅसेज वगैरे देतात की ज्याच्यामुळे जो पण हवा सर्क्युलेशन आहे ते बरोबर घरामध्ये त्या, म्हणून वायव्येला बाल्कनी असेल, वायव्येला खिडकी असेल किंवा उत्तरेला खिडकी असेल, हे असेल तर घरामध्ये एक प्रकारचा शांतता किंवा ब्रीज राहतो.
हं. हं. घरामध्ये हं. हं.
सो नॉर्थमधून जे उजेड येतो किंवा नॉर्थमध्ये जी बाल्कनी किंवा खिडकी असेल, नॉर्थ वेस्टमधून जी पण बाल्कनी असेल तिथून जो एअर किंवा ब्रीज येतो आपल्या घरामध्ये, तर तिथे जर आपण, जसं मी फ्लोरिंगबद्दल बोलत होते, तर तिथे जर थोडीशी हलकी असं ग्लॉसी जर आपली फ्लोरिंग असेल तर तिथून लाईट रिफ्लेक्ट होऊन जी घरामध्ये ऊर्जा क्रिएट होते, ऊर्जा बनते, ती पॉझिटिव्ह ऊर्जा बनते आणि over the period of time तिथे राहणाऱ्या लोकांना त्याचा एक कूलिंग इफेक्ट किंवा सुदिंग इफेक्ट त्यांना जाणवतो, असं आहे.
हं. हं. फ्लोरिंग असेल. हं. हं. अच्छा, अच्छा.
सो म्हणून फ्लोरिंग करत असताना जर आपण south, south west, south east किंवा वेस्ट या ठिकाणी आपण थोडेसे डार्क फ्लोरिंग किंवा थोडेसे आपण मॅट फिनिशमध्ये अर्थी लुक देणारे किंवा अर्थी फिनिश असलेले, जसं की आता इंटिरियरमध्ये ट्रेंडच आहे की थोडंसं मॅट फिनिश आणि थोडंसं you know ट्रेंडमध्ये असं आहे की अर्थी लुक वगैरे देण्यासाठी, तर तो आपण थोडासा या भागांमध्ये वापरू शकतो आणि ज्याच्यामुळे तिथली जी पण लाईट वगैरे, समजा तिथे खिडकी आहे, दक्षिणेला खिडकी आहे किंवा नैऋत्येला खिडकी आहे, तर तिथून जी लाईट येते ती रिफ्लेक्ट नाही होणार बेसिकली, मग ते ॲब्झॉर्ब होऊन जाईल आणि तिथली एनर्जी बॅलन्स होऊन जाईल.
हं. मॅट फिनिश फर्निचर. हां. हां. हं. बरोबर. हं, हं. हं. हं.
तर हे एक मी अगदी सूक्ष्मरित्या नाही पण एक ओव्हरऑल अंडरस्टँडिंग की एनर्जी कशी फ्लो होते हे फ्लोरिंगच्या दृष्टिकोनातून मी सांगितलं.
हं.
सो आता सगळ्यात आवडता टॉपिक इंटिरियर डिझायनर्सचा तो म्हणजे कलर्स.
हं. कलर्स, हां.
<laughs> सो vastu इंटिरियरमध्ये मी म्हणजे आम्ही ह्याला असं म्हणतो की रंगशास्त्र, कलर थेरपी म्हणू शकतो आपण.
हं.
सो रंगशास्त्रामध्ये असं आहे की काही कलर्स लाईट एमिट करतात किंवा काही कलर्स पॉझिटिव्ह वाटतात, बघितल्यानंतर डोळ्याला शांतपणा वाटतो.
हं. हं. हं.
खरं सांगायचं तर पटकन एखादा कलर बघितला आणि लगेच रिझल्ट येतो असं कधी होत नाही आपल्या मनावर, कुठल्याही गोष्टीवर.
हं. हं.
तर रंग हा तुम्ही जोपर्यंत त्या घरात राहून अनुभव घेत नाही जोपर्यंत, किंवा तो कंटिन्युअस तुम्ही सातत्याने ती गोष्ट बघताय, सातत्याने ती गोष्ट अनुभवताय, तोपर्यंत रंगशास्त्राचा तुमच्या लाईफवरती परिणाम झाल्यासारखा तुम्हाला वाटत नाही बेसिकली.
हं, हं. हं. हं, हं.
सो म्हणून जसं आता मगाशी पण मी उदाहरण दिलं की
हं.
जो रेड कलर आहे किंवा लाल कलर आहे, तर तो आपण डेंजरसाठी वापरतो किंवा काही ठराविक गोष्ट, ठराविक कलर काही ठराविक गोष्टींसाठी वापरले जातात.
हं.
सेम इंटिरियर डिझायनिंगमध्ये काही ठिकाणी काही कलर्स वापरले तर घर खूप सुंदर आणि सुपर दिसतं.
हं.
सेम वास्तुशास्त्रामध्ये पण जसं परत आता मी प्रिन्सिपलवरती येईन वास्तुशास्त्राच्या, की हे एक नैसर्गिक सायन्स पण आहे, निसर्गाचं शास्त्र पण आहे.
हं. हं. हं.
सो जसं सांगितलं की उत्तरेतून, ईशान्येतून, पूर्वेतून, वायव्येतून चांगला छान प्रकारची लाईट येते.
लाईट वारा येतो. हं.
सो तिथे जर आपण लाईट कलर्स यूज केले, लाईट कलर्समध्ये मेनली व्हाईट कलर वगैरे यूज केला आपण, मॅक्सिमम व्हाईट आम्ही सजेस्ट करतो, कारण की मग तिथे लाईट रिफ्लेक्ट होऊ शकतो आणि तिथलं जे पण फाईव्ह पंचमहाभूतांमधलं एक जे एलिमेंट आहे ते बॅलन्स होऊ शकतं.
हं. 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 हं.
ते बॅलन्स झाल्यामुळे एनर्जीज बॅलन्स होतात, क्लॉकवाईज एनर्जीज वाहतात आणि त्या घरात राहणाऱ्या लोकांना त्याचा एक इफेक्ट जाणवायला सुरू होतो.
Positive effect.
बरोबर.
So thank you very much. तुम्ही आम्हाला ह्याबद्दल खूप छान मार्गदर्शन केलं.
Thank you so much.
Thank you, thank you very much ma'am.
Thank you.
Vastu interior ह्या विषयावर आपण मार्गदर्शन घेत असताना आपल्याला अ, हे कळलेलं आहे की vastushastra आणि इंटिरियर डिझायनिंग ह्या दोघांना एकत्र करून, त्या दोघांचं कॉम्बिनेशन करून आपण आपल्या घराला कसं प्रसन्न आणि सुखमय करू शकतो, अ, त्याचे काय एलिमेंट्स आपल्याला यूज करायला पाहिजे, कधी करायला पाहिजे, कुठल्या दिशेला करायला पाहिजे. सो असे बरेच आपले जे शंका असतात, आपल्याला कुठल्या रूममध्ये कुठला कलर द्यायला पाहिजे, कुठल्या दिशेला आपल्याला डोकं करून झोपायला पाहिजे, अग्नितत्व म्हणजे काय, आपल्याला आज बऱ्याचशा गोष्टीबद्दल मॅडमने खूप छान मार्गदर्शन केलेलं आहे. आशा आहे की तुम्हाला आमचा हा आजचा कार्यक्रम आवडलेला असेल. तुम्हाला काही अजून प्रश्न असतील तर नक्की आम्हाला कळवा. असेच वेगवेगळ्या विषयांवर आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करतच राहू. त्यासाठी पाहत रहा lokmatbhakti.